सांगलीत चोर गणपतीची प्रतिष्ठापना, चोर गणपती बसवण्याची शतकाची परंपरा. श्री गजानन हे सांगलीचे आराध्य दैवत असून सर्व धर्मियांचे हे श्रद्धास्थान आहे. येथे चोर गणपती बसवण्याची शतकाची परंपरा आहे. गणेश चतुर्थीच्या दोन दिवस अगोदर या गणेशाची प्रतिष्ठापना केली जाते. श्री गणपती पंचायतन संस्थांच्या सांगलीतील प्रसिद्ध गणपती मंदिरात हा चोर गणपती बसवला जातो. गणेश चतुर्थीला सर्वत्र थाटामाटात गणेशाचं आगमन होतं. सांगलीत मात्र दोन दिवस अगोदर गणेशाचं आगमन होतं. कोणालाही माहिती न पडता गणेशाची स्थापना होते आणि या प्रथेला चोर गणपती म्हणतात. सांगलीमध्ये गेल्या दीडशे वर्षांपासून परंपरा सुरू आहे. चोर गणपतीची मूर्ती कागदी लगद्यापासून बनवली जाते आणि हा दीड दिवस गणपती असतो. या गणपतीचं विसर्जनही केलं जात नाही. या गणपतीला मूर्तीला सुखरूप ठिकाणी ठेवलं जातं, त्याचं जतन केलं जातं. या गणपतीबरोबरच गणेश चतुर्थीला नियमित गणेशाची स्थापना होते आणि या ठिकाणी पाच दिवस आराधनेचा सोहळा असतो. राजे विजयसिंह यांच्या श्री गणपती पंचायतन संस्थांच्या या सोहळ्यासाठी अनेक राज्यातील शेकडो भाविक येतात आणि या ठिकाणचे गणपती मंदिर प्रसिद्ध असून नवसाला पावणारा गणपती आहे. या परिसरातील एकात्मता मंदिर असून येथे सर्व धर्मियांचे पवित्र धर्मग्रंथ ठेवण्यात आले आहेत. पाचव्या दिवशी मिरवणुकीने येथील गणेश मूर्तीचे विसर्जन केले जाते. Bureau report, S B N Marathi, Sangli.